नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भागाकार पाहणार आहोत मित्रांनो. तर भागाकार क्रिया कशी करायची काय नाही, भागाकाराची बेसिक संकल्पना कशी सोडवायची, म्हणजे लहान मुलांना जर आपण दुसरी तिसरीच्या मुलांना जर आपण दुसरीला तर नाहीच आहे, पण तिसरीपासून जर आपल्याला मुलांना भागाकाराची ओळख करून द्यायची असेल तर आपण कशा पद्धतीने मुलांना भागाकाराची क्रिया शिकवू शकतो ते या आज आपण छोट्याशा दोन तीन उदाहरणांमधून शिकणार आहोत. तर वस्तूंचा उपयोग पण करून तुम्ही विद्यार्थ्यांना शिकू शकता. त्याचबरोबर आज आज मी या ठिकाणी तुम्हाला जी पद्धती दाखवणार आहे ती भागाकाराची पद्धती वापरून सुद्धा तुम्ही मुलांना भागाकार क्रिया योग्य पद्धतीनं आपण शिकवू शकतो. त्याचबरोबर जे वयानुरूप आपल्या शाळेमध्ये जे दाखल विद्यार्थी असतात त्यांना जर भागाकाराची सुद्धा आपल्याला क्रिया शिकवायची असतील तर ही पद्धती जी आहे ती सर्वात बेस्ट आहे आणि सर्वात चांगली आहे, जी आपण लवकरात लवकर त्या विद्यार्थ्याला भागाकार म्हणजे काय याचा संबोध पाढे पाठांतर नसताना सुद्धा आपण त्याला भागाकाराची क्रिया करायला लावू शकतो. चला तर मग पाहूया ही भागाकाराची उदाहरणं कशी सोडवायची. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मी तीन गणितं घेतलेली आहेत, चारशे चौऱ्याऐंशी भागिले चार. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचे, याच्यासाठी आपण याचे भाग पाडून घेऊ. बघा, तर हे चार आठ चार चार आठ आणि चार. आता याला काय करायचं मित्रांनो, आपल्याला चार न भागायचे. मग ह्या संख्या अशा प्रथम लिहून घ्यायच्या आणि ह्या संख्या लिहून घेतल्यानंतर इथं चार आहेत तर इथं काय करा, एक दोन तीन चार. त्यानंतर इथं आठ आहे, मग आठ रेषा इथं एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. इथं पुन्हा चार आहेत, एक दोन तीन चार. विद्यार्थ्यांना रेषा मारून घ्यायला सांगा. आता पहा आपल्याला काय करायचंय, तर याला चार न भाग द्यायचा आहे. मग चार न भाग द्यायचा आहे तर या ठिकाणी बघा चार आहेत, म्हणून ह्या चार रेषांचा एक एक गठ्ठा करायला सांगा त्यांना. म्हणजे याच्यावर एक आडवी रेष मारली आपण, बरोबर. तर इथं एक गठ्ठा तयार झाला, इथं चारचा एक गठ्ठा, चारचा एक गठ्ठा, म्हणजे चारचे दोन गठ्ठे तयार झाले आणि इथं चारचा एक गठ्ठा तयार झाला. तर आता पहा, हा इथं एक गठ्ठा तयार झाला, इथं दोन गठ्ठे तयार झाले आणि इथं चारचा एक तयार झाला. म्हणजे चारशे चौऱ्याऐंशी भागिले चार याचं उत्तर आपल्याला किती मिळालं मित्रांनो, तर एकशे एकवीस. पहा, एवढं सोप्या पद्धतीने आपण मुलांना भागाकाराची ओळख किंवा भागाकार कसा करायचा हे आपण विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो. त्यानंतर या ठिकाणी पहा, या ठिकाणी पण आपला सेम पद्धतीनेच करायचं आहे तसंच.
आणि इथं तीन आहेत, तीन नऊ सहा. आता पुन्हा या ठिकाणी तीन आहेत म्हणून तीन रेषा, इथं नऊ आहेत, नऊ म्हणजे एक दोन तीन, एक दोन तीन आणि एक दोन तीन. विद्यार्थी त्याच्या पद्धतीनं जसा रेषा काढेल ते आपण ॲक्सेप्ट करू शकता किंवा त्याला तीन तीनच्या टप्प्यानं पण, आता मी या तीन तीनच्या टप्प्यानं मांडल्या आहेत आपल्याला समजते, पण विद्यार्थ्यांनी जर सलग जर नऊ रेषा मारल्या तरी सुद्धा आपल्याला चालतील. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अशा पण मारल्या तरी चालतील. आणि सहा, एक दोन तीन चार पाच सहा. आता आपल्याला काय करायचे, तीन तीनच्या त्याच्या काठ्या बनवायच्या, गठ्ठे बनवायचे. तर ह्या तीन रेषांचा एक गठ्ठा म्हणून एक. आता इथं सुद्धा तीन तीनच्या बनवायच्या म्हणून एक दोन तीन, इथं तीन गठ्ठे तयार झाले तीन तीनचे म्हणून तीन. या ठिकाणी सहा आहेत, पुन्हा इथं तीन आणि तीन, या ठिकाणी दोन गठ्ठे तयार झाले म्हणून हे दोन, म्हणजे तीनशे शहाण्णव भागिले तीन हा जर भागाकार केला तर उत्तर किती मिळते मित्रांनो, तर एकशे बत्तीस आपल्याला उत्तर मिळते. तसंच तीन नंबरचं गणित पहा. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हा तीन न इथं पूर्ण भाग जातो, पण एखादा अंक जर शिल्लक राहिला तर अशा वेळेस आपण काय करायचं, तर ते आपल्याला या ठिकाणी मी पुढच्या गणितात सांगतोय. तर पहा, तर इथं आपल्याला दिलेलं आहे सहा, तर सहाला सहा, झिरोला झिरो आणि इथं सॉरी एक जास्त झाला इथं, तर इथं पाच. बघा, तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, तर इथं सहा आहे म्हणजे इथं सहा रेषा, एक दोन तीन चार पाच सहा, इथं शून्य आहे म्हणून काही देऊ नका, इथं पाच आहे, एक दोन तीन चार पाच. आता आपल्याला गणित सोडवायचं आहे. आता पाच न याला द्यायचं, पाचचा गठ्ठा करायचा आहे, एक दोन तीन चार पाच, इथं एक गठ्ठा झाला आणि ही एक उरलेली आहे, एक उरलेली आहे म्हणजे एक कुठं जाणार, तर या एकाला इथं घ्यायचा म्हणजे इथं द्यायचा. इथं झाले दहा. आता इथं आपण दहा रेषा काढायच्या, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच आणि पाच दहा. इथं आपण हा एक पाचचा गठ्ठा, हा एक पाचचा गठ्ठा, म्हणजे इथं एक गठ्ठा झाला, इथं दोन गठ्ठे झाले आणि शेवटी इथं पाच आहे म्हणजे एक दोन तीन चार पाच, या ठिकाणी पुन्हा पाचचा एक गठ्ठा म्हणून इथं एक, म्हणजे हे जे उत्तर येणार आहे सहाशे पाच भागिले पाच तर एकशे एकवीस हे उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा जो भागाकार आहे तर ह्या रेषांच्या साहाय्याने मुलांना भागाकाराची ओळख करताना एकदम सोप्या पद्धतीने त्यांना पाढे पाठांतर नसताना सुद्धा भागाकाराची क्रिया आपण त्यांच्याकडून करून घेऊ शकतो, त्यांना भागाकार शिकवू शकतो. तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना भागाकार बद्दल आवड निर्माण करण्यासाठी अशी छोटी छोटी उदाहरणं त्यांना देऊन आपण त्यांचा सराव घेऊ शकतो आणि निश्चितच त्यांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चारही क्रिया त्यांना आपण सोप्या पद्धतीने शिकवू शकतो. तर नक्कीच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला भागाकाराचा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.